Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तसं मला आज व्हिडिओला सुरुवात करायची नव्हती, म्हटलं उद्या सकाळी काहीतरी छान सुरुवात करूयात. पण ना हे आवरायला घेतलं मी सगळे जे फ्रीजचे ऑर्गनायझर होते ना ते सगळे वॉश करून ठेवले होते आणि ते तिथे त्या कपाटावर ठेवले होते. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर हे कपाट मलासुद्धा पुन्हा पुन्हा हा जो कॉर्नर आहे ना तो तुम्हाला दाखवावा असं वाटतो. आणि हा जो पर्टिक्युलर एक व्हिडिओ तुमच्यासोबत मी हा डेकोरचा शेअर केला होता ना, त्याला इतक्या कमेंट्स येत आहेत, इतक्या छान छान कमेंट्स मला येत आहेत ना, मग मला असं पुन्हा वाटते की चला जोवर मला कमेंट्स येत आहे ना तोवर तरी तुम्हाला मी हा कॉर्नर नवीन नवीन आहे तोवर तुमच्यासोबत शेअर करावा असं. चला असो, थोडे काही डबे मस्त वॉश केले होते ते छान त्याच्यामध्ये रचून ठेवलेले आहेत. आणि आता मी इथे बनवणार आहे डोसा, त्याच्यासोबत चटणी आणि बटाट्याची भाजी. तर डोसाचं बॅटर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी डाळ तांदूळ पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते आणि त्याच्या पुढेच जे आहेत आता आपला व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू होतोय. तसं बघायला गेलं ना म्हणजे आमच्याकडे तरी इथे सकाळी अशी छान असतं ना थंडी हवा चालू झाली आता, म्हणजे थंडी पडायला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. पण तरी पण बघा मी सकाळी दहा वाजता हे वाटून घेतलं होतं, दहा साडे दहाला, आणि आता मी सात वाजता जे आहे ते हे बनवायला सुरुवात करते. तरी एवढ्या वेळामध्ये छान फर्मेंट झालेलं आहे ते. तरी त्याच्यावर ना म्हणजे असं जेव्हा आपण ठेवतो ना दोन वगैरे कापड जर आपण त्याच्यावर झाकून ठेवले ना अजून आणि जड वजन ठेवलं ना त्या प्लेटवर तर अजून छान फर्मेंट होतं. म्हणजे बाहेरची हवा जायला नको किंवा काइंड ऑफ तुम्ही एखादा स्टीलचा मोठा डब्बाही घेऊ शकतात, पण माझ्याकडे तसा डब्बा नाही म्हणून मी पातेलीमध्येच ठेवत असते. पण तरी तुम्ही पाहिलं ना खूप छान फर्मेंट झालेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये वरून बेकिंग सोडा म्हणा किंवा इनो पावडर वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. आणि किती दिवसापासून मी हा डब्बा ना माझा एक फ्रीजचा ऑर्गनायझर आहे हे मी यूजच करत नव्हती, असंच त्याला साईडला ठेवलं गेलं तर ते साईडलाच राहून गेलं होतं. आज सकाळी त्याच्यामध्ये सगळा सामान भरून ठेवला होता मी. आणि म्हणजे एकच डब्बा आणला ना, ती गोष्ट अशी होती की मिरची, अद्रक, सगळं कढीपत्ता, कोथिंबीर त्यामध्येच मिळून जाते, चार डब्बे आणायची गरज पडत नाही. तर चला इथे त्याची लिंक जी आहे ती मी अफिलेटमध्ये टॅग केलेली आहे. आणि डोसा पण माझा बनून तयार झालेला आहे, मस्त भाजी पण बनून तयार आहे, चटणीसोबत बनून तयार झालेली आहे. आणि पियाची एक्साइटमेंट तिच्या चेहऱ्यावर तुम्ही ती बघू शकतात. म्हणजे ती हेच म्हणत म्हणत होती की I am excited खाण्यासाठी, कारण डोसा म्हणला की तिला म्हणा किंवा मला, आम्हाला दोघांना खूप जास्त आवडतो आणि तो क्रिस्पी असला तर मग त्याची मज्जाच काहीतरी वेगळी असते. तसं तर मी प्लॅन केला होता की इडली बनवेल म्हटलं आणि त्याच्यासोबत सांबार बनवेल, पण माझं असं झालं होतं की मग डाळ भिजवत घाला, असं की फोडणी द्या, त्यापेक्षा हे रेग्युलर बनवूया, नंतर काहीतरी इडली बनवूया. आणि आमचा जो आहे तो असा छान डोस्याचा जो आहे तो आज प्लॅन मस्त झालेला आहे. डोसा छान क्रिस्पी बनला ना तर मला तरी खूप छान वाटतं. आणि मी तो नॉर्मल तवा आहे माझा, मी टॅग करते तुम्हाला तसा, त्यालाच यूज करते. चपातीच्या तव्यावर हा बनत नाही, लास्ट टाईम पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि ॲज युज्युअल मला कधीच डोसा असा बसून खायला मिळत नाही, मला नेहमी उभं राहूनच खावं लागतं. त्यामध्ये चुकी फक्त माझीच आहे, कारण मला क्रिस्पी डोसा लागतो आणि बनवून देणाऱ्याला तो बनवून देता येत नाही मला. त्यामुळे घरी बनवून खायचं आहे तर असं उभा राहून मस्त टी व्ही बघून एक एक डोसा डायरेक्ट बनवायचा, प्लेटवर घ्यायचा आणि खायचा. तुम्ही पण रिलेट करणार माझ्यासोबत. बाकी हा सीन बऱ्यापैकी सगळ्या बायकांसोबत घडत असतं.
हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. ते काय चाललंय तुझं?
काय चाललंय?
हम्म, बघ आता माझ्या फेसवर सगळं व्हायटमिन डी जाऊन पूर्ण बॉडीमध्ये सर्क्युलेट होतंय.
Oh my God, you are taking sunbath. आणि काय खातेस?
बदाम.
सोक्ड आल्मंड्स सकाळी सकाळी आवडतात ना पियाला? जर तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये कुठेतरी असं सकाळचं ऊन येत असेल तर घेतलं पाहिजे, जे की आम्ही पहिल्यांदाच घेतोय. <laughs> पहिल्यांदा म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आपण येऊन जातो बाल्कनीमध्ये सकाळी सकाळी आणि माझे प्लांट्स मला सकाळी सकाळी घेऊन येतात बाल्कनीमध्ये. सो अशी बरीचशी कामं जी आहेत ती बाल्कनीतली माझी होतात आणि व्हायटमिन डी मला नॅचरली मिळून जातं आणि सर्क्युलेट करायची गरज नाही पडत मला, ते होतं. तुम्हाला करावं लागतं ना सर्क्युलेट,
नाही ते पण होऊन जातं तसं.
होऊन जातं ना. हां, मग आता बसा इथे, ट्युशनला जाय जातेस ना तोवर मस्त बस आणि व्हायटमिन डी घे छान,
अरे नाही, माझं शॉप तयार करणार आहे मी आता.
पण उन्हातच कर. चला, मला काही दिवसापासून खूप कमेंट येत होता की मी कुठलं मॉइश्चरायझर यूज करते, कुठलं सनस्क्रीन यूज करते आणि हा व्हिडिओ अजिबात प्रमोशनल नाही आहे. मी जे काही दोन चार प्रोडक्ट्स यूज करते त्याचा मला कसा रिझल्ट मिळालेला आहे मी तुमच्यासोबत फक्त ते शेअर करते. मला जो रिझल्ट मिळाला हे गरजेचं नाही की तुम्हाला पण मिळेल. प्रत्येक प्रोडक्ट आपल्या स्किनवर जसा मला रिझल्ट देते तसं तुम्हालाच देईल असं नाही आहे, कारण प्रत्येकाचा स्किन टाईप जो असतो तो वेगळा असतो. पण आता थंडीचे दिवस चालू होत आहे आणि प्रत्येकाला पाहिजे असतं की ड्राय स्किन असली तर एक चांगलं मॉइश्चरायझर आपल्याला मिळालं तर बरं होईल. तर सगळ्यात आधी ना मी तुम्हाला हे सांगेल की माझ्याकडे हे इमोलिन जे आहे ना ते मॉइश्चरायझर आहे, जे मी म्हणजे माझी स्किन ना दीड वर्षापूर्वी मला असं वाटतं की एक दीड वर्षापूर्वी एवढी जास्त ड्राय झालेली होती ना आणि बरेच असे छोटे मोठे प्रोडक्ट्स आहेत ते माझे यूज करून झाले होते. मी अक्षरशः चेहऱ्यावर रात्री ऑइल लावून सुद्धा झोपायची की माझी ड्राय स्किन कमी होईल, पण काही जायचं नाव होत म्हणजे ड्राय स्किन कमी व्हायचं जे होतं ना ते नावच घेत नव्हतं. एक रील वगैरे बघितली मी आणि ते पाहून जे होतं ना हे मेडिकल स्टोअरवरून मी ही क्रीम घेऊन आलेली होती. अजिबात स्पॉन्सर्ड नाही आहे, मी आताच सांगते तुम्हाला. आणि हिचा रिझल्ट मला एवढा छान मिळाला ना, माझी जी पण म्हणजे मी असं म्हणू शकते की हिच्या यूज नंतर ना माझी सेवन्टी पर्सेंट जे आहे ड्राय स्किन कमी झालेली आहे. पण ना लास्ट लास्टला यूज करता करता म्हणजे मला स्टार्टिंगला जे होतं ना काहीच व्हायचं नाही, एकदम छान मस्त स्किन राहायची. पण जेव्हा ही संपायला लागली ना तेव्हा मला असं रिअलाईज व्हायला लागलं की माझ्या चेहऱ्यावर जे आहे ते पुरळ होत आहे. मी मागे पण तुमच्यासोबत एकदा शेअर केलं होतं की पुरळ होत आहे म्हणून. तर मी याच्यानंतर जे आहे ना हे पण लावायची, सनस्क्रीन पण लावायची. मग मी विचार केला की कदाचित सनस्क्रीनमुळे होत आहे का. मी दोन चार दिवस सनस्क्रीन स्टॉप करून बघितलं, फक्त ही क्रीम लावत होती, पण तरीही माझ्या चेहऱ्यावरच्या पुरळ ज्या होत्या त्या काही जायचं नाव घेत नव्हतं. एकदम अशा बारीक बारीक पुरळ असतात ना, म्हणजे आपल्याला काही दुखत वगैरे काहीच नाही अशा पुरळ, पण जवळून बघितल्यावर आपल्याला दिसतील, असं लांबून नाही दिसणार, अशा एकदम बारीक बारीक पुरळ. मग मी दोन चार दिवस ना ही मॉइश्चरायझर लावणं अजिबात स्टॉप केलं आणि त्या पुरळ ना म्हणजे पूर्णपणे गायब झाल्या. ज्या की बघा स्टार्टिंगला मला अजिबात पुरळ वगैरे होत नव्हत्या. मग मी ह्याला लावणं जे आहे ते बंद झालं, पण याचा रेग्युलर यूज नंतर मला हा फायदा झाला होता की माझी जी ड्राय स्किन आहे ना ती सत्तर टक्क्यांनी कमी झाली. म्हणजे आता असं झालंय की आता पण बघा बारीक थोडी थंडी पडायला लागली, पण तरी पण मला आता असं झालंय की माझी स्किन वॉश केल्यानंतर पण जेवढी पहिले ड्राय दिसायची ना तेवढी आता दिसत नाही. मे बी फक्त हे मॉइश्चरायझर रेग्युलर यूजमुळे. त्यामुळे तुम्हाला जर खूप ड्राय स्किन असेल ना तुमची तर तुम्ही हे मॉइश्चरायझर नक्की ट्राय करा. आता हे ऑनलाईन पण मिळतं, तेव्हा हे ऑनलाईन अवेलेबल नव्हतं, मी मेडिकलवरून याला घेऊन आलेली होती. सेम प्राईसमध्ये मिळतं. तर तुमची ड्राय स्किन असेल तर ट्राय करा. तुम्हाला जरी बारीक पुरळ येत असतील ना, कारण त्या काही पेनफुल नसतात आणि दिसत पण नाही दुरून एवढ्या, पण तुम्ही तुमची ड्राय स्किन जी आहे ना तिचं म्हणजे काय म्हणतात लेवल थोडी कमी करून घेऊ शकता याच्या मदतीने. आणि तुम्हाला वाटलं की नाही आता माझे फिफ्टी पर्सेंट तरी ड्राय स्किन कमी झाली, स्टॉप करा आणि नंतर जे आहे तुम्ही कधीतरी याला यूज करून घेऊ शकता. तसं मी याला सांभाळून ठेवलं आहे की आता थंडीच्या दिवसांमध्ये खूप जास्त थंडी पडल्यावर जर खूप ड्राय स्किन झाली ना तर मी याला यूज करून घेऊ शकते. पण मी आता सध्या जे आहे ना याच्या ऐवजी ही एक ॲक्वालॉजिकाची जी आहे ती सनस्क्रीन यूज करते, आपलं सॉरी मॉइश्चरायझर यूज करते, जे मला असंच मिळालेलं होतं प्रमोशनसाठी आणि मी कंटिन्यू यूज करते. अगदी वॉटरी असं हे जे आहे काही म्हणजे काय म्हणतात बेस त्याचं वॉटरी आहे आणि त्याच्याने मला काय असं पुरळ वगैरे काही होत नाही, छान आहे. ही यूज करते. मला माहीत नाही याची प्राईस वगैरे काय आहे, त्यामुळे तुम्हाला ती म्हणजे अफोर्डेबल आहे की नाही, पण मला असं वाटतं की पॉन्ड्सची मिळते बघा असं जेल मॉइश्चरायझर, ते पण चांगलं आहे. पण ते ड्राय स्किनवर किती इफेक्ट होईल हे मला माहीत नाही, मी यूज केलं आहे त्याला, पण ते खूप ड्राय स्किन असेल ना तर एवढं काही त्याचा रिझल्ट नसतो. त्याच्यानंतर सनस्क्रीन मी ह्या दोन ज्या आहेत ना त्या यूज करते, म्हणजे कधीही ते कधीही असं कर चाललं आहे माझं. अजून ना म्हणजे डॉक्टर शेठची माझ्याकडे ना एक मॉइश्चरायझर होतं, तर ते ना पियाचे पप्पा गावालाच विसरून आले, ते पण खूप छान आहे, तुम्ही ट्राय करून घेऊ शकता. I think ते बजेटमध्ये राहील. आणि त्याची सनस्क्रीन पण आहे माझ्याकडे. आणि ही मम्मा अर्थची जी आहे ना ती सनस्क्रीन मला मिळालेली ती प्रमोशनसाठी. हिचं पण ना म्हणजे टेक्स्चर खूप छान आहे. मी बऱ्याच वेळा तुम्हाला असं सांगितलं पण असेल बघा की ही म्हणजे असं काय होतं ना की लावल्यानंतर चिपचिप नाही होत, असं एकदम लावली की लावली असं समजत पण नाही आपल्याला, पण असं हेवी फील होत नाही. तशाही या दोघं आहेत आणि मला असं वाटतं की सनस्क्रीन तशीच पाहिजे, तरच आपण तिला घरात जी आहे ती घरात असताना पण लावून घेऊ शकतो. आणि खरं सांगते मी जेव्हापासून सनस्क्रीन मॉइश्चरायझर नंतर सनस्क्रीन लावायला सुरुवात केली ना, माझ्या चेहऱ्यामध्ये मला म्हणजे स्वतःलाही फील व्हायला लागलंय की पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी बेटर जो आहे तो माझा चेहरा दिसायला लागलेला आहे. आपण काय करतो फक्त उन्हात जाताना जे आहे ना तसं सनस्क्रीन लावतो, तर मला तरी वाटतं की तसं नाही केलं पाहिजे, घरी पण लावलं पाहिजे, दिवसभर गरजेचं आहे.
बाकी
मला जितकं हे प्रोडक्ट सूट करताय हे गरजेचं नाही की तुम्हाला पण तेवढेच सूट करतील. त्यामुळे काय होतं ना की सगळे प्रोडक्ट सगळ्यांवर अगदी सेम पद्धतीने रिझल्ट देतील असं काही नसतं, म्हणून मी अगदीच रिकमेंड करते असं नाही, पण ही मी तुम्हाला ट्राय करायला सांगू शकते. जर ड्राय स्किन असेल तर नक्की ट्राय करा. आणि हो, ही डॉक्टर शेठची सनस्क्रीन अजून मॉइश्चरायझर जसं मी तुम्हाला सांगितलं हे मला भक्तीने दिलं आहे. अजून बऱ्याच दोन चार वस्तू मी तिच्याकडून घेऊन आली होती. आणि हो, त्यावरून एक गोष्ट मला ही आठवली की जेव्हा मी लास्ट टाइम तिच्याकडे गेली होती ना, मला म्हणजे त्या वस्तू ज्या मी तिच्याकडून घेऊन आली ना तेव्हा मला पण आणि I think तिला पण भरपूर ज्या आहेत त्या कमेंट्स आल्या होत्या. मला अशा कमेंट रिसीव्ह झाल्या होत्या. मला कधीपासून बोलायचं होतं पण आज लकीली लक्षात आलं ते असे टाकून दिलेले प्रोडक्ट्स तुम्ही घेऊन यायला नको पाहिजे होते.
तर बघा त्याच्या मागचं म्हणजे आपण लोकांना judge कसं करतो बघा, त्या दहा सेकंदाच्या क्लिपवरून किंवा त्या दहा सेकंदाचं कोणी एक्सप्लेन केलेल्यावर आपण कुणाला कसं judge करतो ना ते तुम्ही बघा. मी एवढं जास्त रिप कमेंट्सला रिप्लाय दिला आणि मला असं वाटलं तुम्ही बोलेल कधीतरी, आणि आज मला अचानक जे आहे ते लक्षात आलं. तर तिने त्या अशा वस्तू टाकून वगैरे दिलेल्या नव्हत्या. बघा मला खरंच असं वाटतं ती व्यक्ती म्हणून भक्ती खरंच खूप चांगली आहे. म्हणजे तिला काही गरज नाही बघा माझ्याशी बोलायची किंवा एखादी गोष्ट मला हेल्प करायची, पण ती करते, कारण तिचा स्वभाव जो आहे तो नॅचरली ती तशीच आहे, हेल्प करणारी किंवा जे आहे ते जसं आहे तसं सांगणारी. तर गोष्ट अशी झाली होती की आमच्या दिवसभराच्या डिस्कशनमधून तिला हे रिअलाईज झालेलं असेल कदाचित की हिला जे आहे ते काजळची गरज आहे म्हणून. आणि माझी जायची वेळ झालेली होती, मी माझी ॲटो जी आहे ती घरात बसून बुक वगैरे केली होती आणि जेव्हा निघायची वेळ आली ना तेव्हा तिला लक्षात आलं की अरे हिला ना काजळची गरज आहे म्हणून. आणि ती म्हणते की थांब मी तुला काजळ जे आहे ते आणून देते. आणि ती काजळ घेण्यासाठी गेली तेव्हा तिला रिअलाईज झालं की आपल्याकडे खूप प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामधून जर मला काही पाहिजे असतील तर मी घेऊन जाईल म्हणून. आणि तिने ती पूर्ण बास्केट जी आहे ती खाली ठेवली. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल कदाचित, नाहीतर मग तुम्ही ऐकून घ्या फक्त. पण आपण लोकांना कशा पद्धतीने judge करतो ना हे नक्की तुमच्या लक्षात येईल. म्हणजे तिने ती बास्केट खाली आणून ठेवली आणि आमचे सगळे चिल्ले पिल्ले मुलं जे आहेत ते आमच्या आधी त्या बास्केटमध्ये जाऊन प्रोडक्ट्स उचलायला तयार होते खेळण्यासाठी. मग तिचं असं झालं की ते जागा पण नाही, ते बेडचं आणि तो पाळणा वगैरे ठेवला, तिने सगळे प्रोडक्ट्स खाली टाकले. आणि माझी पण रिक्षा बुक झाली होती, मला रिक्षावाला पण खालून कॉल करत होता की मॅडम मी खाली पार्किंगमध्ये येऊन थांबलेलो आहे. तर माझं असं होतं की मला जायचं होतं आणि तिचं म्हणणं होतं की तुला जे पाहिजे तू ते घेऊन जा. मग त्या घाई गडबडीमध्ये आपण प्रोडक्ट्स कसे उचलतो त्या पद्धतीनं तो सीन आहे तो तेवढा रेकॉर्ड झाला. आणि आपण जसं judge करायचो आपण जसं लोकांना judge करतो, म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा खूप वेगळे असं मला म्हणायचे नाही आहे. मी पण दीड दोन वर्षापूर्वी लोकांना असंच छोट्या छोट्या गोष्टीवरून judge करत होती, पण मला हे नंतर रिअलाईज झालं की त्यांना judge करण्यामध्ये त्यांचा काही प्रॉब्लेम नसतो, आपला जो आहे तो वेळ वाया जातो किंवा आपली थिंकिंग जी आहे ती तेव्हा तिथे बाहेर पडते. त्यापेक्षा मला असं वाटतं की ही जी गोष्ट दिसते याच्या बिहाइंड the scene पण काहीतरी चांगलं असू शकतं ना, असा विचार करून जर आपण सोडून दिला तर मला असं वाटतं की आपली बराचसा वेळ वाचतो आणि आपला जो पॉझिटिव्ह थिंकिंग आहे ना ती पुढे आपल्याला उपयोगी पडते. तर मला फक्त ह्या सीनवरून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की असं आपण काय होतं ना की असं कोणाला लगेच judge नाही केलं पाहिजे. बिहाइंड the scene भरपूर गोष्टी चालू असतात, एक छोट्याशा क्लिपवरून किंवा कुणाच्या एखाद्या वाक्यावरून, म्हणजे तेच नाही बघा आपण रिअल लाईफमध्ये पण घ्या, कुणीतरी आपल्याला कुणाबद्दल काहीतरी सांगतं आणि आपण आपल्या पद्धतीने ते आपल्या डोक्यात त्या व्यक्तीची प्रतिमा जी आहे ती म्हणजे मध्ये टाकून घेतो की हा हा व्यक्ती असाच आहे. रिअलमध्ये आपण त्याला भेटलेलं असो, त्याच्याशी बोललेलं असो किंवा नसो, पण आपण आपलं जजमेंट जे आहे ते त्याच्याबद्दल आपल्या डोक्यात फिक्स करून घेतलेलं असतं. मला असं वाटतं की त्या वेळेस जर आपण न्यूट्रल राहिलं किंवा आपण असा विचार केला की हे असं वागण्यामागे काहीतरी यांचं दुसरं रिझन असू शकतं म्हणून हे असं वागले, तर मला असं वाटतं की आपली लाईफ पुढे पुढे जे असते ना थोडी सॉर्टेड होऊन जाते किंवा एक जजमेंट दुसऱ्याबद्दल जे आहे ते डोक्यात ठेवण्यापेक्षा एक न्यूट्रल राहिलेलं कधीही चांगलं असं मला वाटतं. मी पण तुमच्यासारखीच होती, पण बऱ्यापैकी मलाही हे हळूहळू रिअलाईज व्हायला लागलंय आणि जस्ट म्हटलं आठवण आली तर आता तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे जे काही दोन चार प्रोडक्ट्स मी तुम्हाला आता दाखवले, मी जे आहे ते ॲफिलेटमध्ये टॅग करते, तुम्हाला हवे असेल तुम्ही चेकआउट करा. बाकी चला आज जे आहे ते पिया ट्युशनला गेली आता.
पियाचे पप्पा कामाने बाहेर गेलेले आहेत आणि मला बरेचसे कामं आहेत जे आता करून घ्यायचे आहेत. सो चला मी आता तुमच्यासोबत मस्त गप्पा मारता मारता आज आपण कामं करूया. काही एक दोन पेंडिंग कामं आहेत ती पण मला कंप्लीट करून घ्यायची आहे. तर
मी जस्ट तुम्हाला माझ्या पास्टमध्ये घडलेली एक गोष्ट जी आहे ती शेअर केली आता. बाकी मी आता तुम्हाला जे सांगते ना, तुम्हाला ते काय वाटतंय ना मला नक्कीच कमेंटमधून कळवा. म्हणजे मी तरी माझ्या अनुभवावरून एवढं बोलू शकते की कुणाला तरी judge करून त्याचं आयुष्य खराब करण्यापेक्षा ना कुणालाही न judge करता आपण आपलं आयुष्य नक्कीच पॉझिटिव्ह करून घेऊ शकतो. बाकी बघा, ज्याचे त्याचे विचार असतात, आपण कोणाला बदलू शकत नाही. पण तरीही मला असं वाटतं की आपल्याला आपल्या कामात जर आपण बिझी राहिलो ना, बऱ्यापैकी निगेटिव्ह थॉट्स म्हणा किंवा कुणाच्या बाबतीमध्ये काही जजमेंट आपल्याला करायचं असेल तर तेव्हा अचानक आपल्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत नाही. आपल्या डोक्यात नेहमी पॉझिटिव्ह विचार पहिले येतात आणि त्यासाठी बिझी राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याकडे रिकामा वेळ असला ना, आणि ती म्हण काही क म्हणजे खोटी नाही, एक्झॅक्टली मी जे बोलते ते बरोबर आहे की नाही माहीत नाही, पण रिकामं डोकं आणि शैतानाचं घर असं काहीतरी आहे बघा. आपण बिझी असलो ना की मग चुकीचे विचार आपल्या डोक्यात कधी येत नाही येतच नाही. आपण लोकांना पण नेहमी पॉझिटिव्ह जे आहे तसंच आपण judge करतो. चला असो, मी तुम्हाला इथे काही दिवसांपूर्वी हे एक शेल्फ लायनर होतं ते शेअर केलं होतं आणि आज त्याचा मुहूर्त मी इथे काढलेला आहे. थोडं कॉम्प्लिकेटेड आहे त्याला कट करणं, कारण मध्ये जे आहेत ना कॉर्नर आहेत, परत ज्या ठिकाणी डोर बंद होतो ना तिथे पण असं वेगळ्या पद्धतीने त्यांनी वरच असं दिलेलं आहे, जसं तुम्ही हे इथे बघताय. तर ते सगळं असं बारीक बारीक मेजर करून मला कट करायचं होतं, त्यामुळे बराच वेळ लागला. मला तर वाटलं होतं की दहा मिनिटाचं काम आहे म्हटलं, हे अगदी क्विक सुरुवात करेन आणि दोघंही कपाटांमधले जे आहे ते व्यवस्थित करून घेईल, पण मी हे एकच केलं आणि वैतागली होती. म्हटलं जाऊ दे, सुट्टीचा दिवस आहे, निवांत एन्जॉय करूया, एवढं एक झालं पुरे, नंतर काहीतरी अजून छान वेळ मिळाला की मग दुसऱ्या कपाटाचं जे आहे ते मुहूर्त काढूया. पण हे काम पेंडिंग होतं जे माझं कंप्लीट झालं आहे. कारण काय होतं ना, छोटे मोठे डब्बे काढताना त्यांचे स्क्रॅचेस जे होते ना ते खाली पडत होते आणि काळा कलर पण तिथे यायला लागला होता. मग कारण जोरात ओढलं ना की मग तो थोडा कलरवर ते घिस घासलं जातं आणि काळी रेष जी आहे ना तिथे दिसते. बाकी एकाचं आता सॉर्टेड झालं आहे आणि आता एकाचा पण मुहूर्त लवकरच निघेल. सुट्टीचा दिवस आहे, मस्त अशी शॉपिंग झाली पाहिजे म्हणून आम्ही दोघीही मायलेकी मस्त तयार झालेलो आहोत. खरं तर थंडीची वाट मी एक कारणासाठी अशी पण बघत होती की मला नवीन स्वेटर घ्यायचं होतं. बाकी तुम्ही अशी थंडी किंवा कुठल्याही ऋतूची वाट बघतात का मला नक्कीच कमेंटमधून सांगा. ऑनलाईन बरंचसं स्क्रोल केलं मी, पण दोन हजार अडीच हजार अशी प्राईसमध्ये मला आवडत होते, पण असं होत होतं की अरे एवढं महागडं घेऊ, घरी आल्यानंतर व्यवस्थित येतं की नाही येतं. मग म्हटलं सुट्टीचा दिवस आहे तर चला एखाद्या स्टोअरमध्ये जाऊनच आपण छान बघूयात. तर आम्ही इथे एका मोठ्या अशा महागड्या स्टोअरमध्ये आलो होतो, पण काही तिथे जास्त ऑप्शन्स अवेलेबल नव्हते. एखाद दोन ट्राय केलं मी, जसं की हे मला कलरमध्ये आवडत होतं पण त्याचं स्ट्रक्चर जसं आहे ना किंवा शॉर्ट आहे ते थोडं तसं काही मला आवडत नव्हतं. शेवटी मग आम्ही झुडिओमध्ये गेलो, म्हटलं असलंच आपल्या बजेटमध्ये तर तिथून घेऊया. तर हे जे मी घातलेलं आहे ना हे मला आवडलं होतं आणि याच्या व्यतिरिक्त पण अजून एखादं मी घेतलं आहे जे तुमच्यासोबत मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. सो चला मग आता ह्या मस्त अशा शॉपिंगसोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.